दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना वडार समाजाचा पाठिंबा वडार समाजाच्या मागण्या पूर्ण करणार मानसिंग खोराटे यांचं आश्वासन दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे हे वडार समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करतील असा विश्वास व्यक्त करून चंदगड विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण वडार समाजाचा पाठिंबा मानसिंग खोराटे यांना जाहीर केला असं कोल्हापूर जिल्हा वडार समाज अध्यक्ष आणि गडहिंग्लचे नगरसेवक बाळासाहेब वडार यांनी जाहीर केलं नीती आयोगाच्या शिफारशीनुसार वडार समाजाचा समावेश अनुसूचित जाती प्रवर्गात करावा गढिंगलच गोड साखर कारखाना चालू करावा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वडार समाजाच्या मजूर सहकारी संस्थांना दहा टक्के कामं विनास्पर्धा देण्याचा निर्णय शासन स्तरावर घेण्यात ते यावा त्याची कटाक्ष अंमलबजावणी व्हावी अशी मागणी यावेळी बाळासाहेब वडार यांनी केली आहे वडार समाज हा मागासलेला समाज आहे समाजाला घर बांधणीसाठी शासन दरबारी प्रयत्न करावा वडार समाजाच्या मुलांसाठी वसतिगृह उपलब्ध करून द्यावं अशाही मागण्या त्यांनी प्रस्तावित केल्या महाराष्ट्रामध्ये वडार समाजाचा न्याय हक्क व मागण्यांकडे शासन स्तरावर दुर्लक्ष झालाय याची खंत व्यक्त करीत मानसिंग खोराटे यांनी वडर समाजाच्या मागण्या मान्य करून त्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय यावेळी वडर समाज गडिंगलज तालुका अध्यक्ष प्रवीण गाडीवडर अरुण पाथरवट शिवाजी वळदकर अनिल वडार यांच्यासह वडार समाज बांधव उपस्थित होते गडिंग चंदगड आजरामध्ये कारखान्याचा प्रश्न फार गंभीर होता आगरा कारखानाच कोण असते गडिंगरस कारखाना असतो बदेशा आल्यापासून जवळतचा प्रश्न पण मिटलेलाच आहे आणि खूप चांगल्या प्रकारे कारखाना चालवून सर्व चंदगडकरांनाही हेच दिलेलं नाही त्या पद्धतीने गडिंग्रजकडमध्ये आणि लक्ष घालावं असं मी त्यांना विनंती करतो आणि गडिंगचा कारखाना मग सुरळीत चालवला चालावा याच्यासाठी मी त्यांना विनंती करतो तसंच पटर समाजाचे काही प्रश्न आहेत गेले किती वर्ष ओबीसी ओबीसी एन टी एस सी ओबीसी असं चालू आहे मराठा आरक्षणाचा विषय पण चालू आहे त्यात वडे समाजाला पण आम्हाला सगळ्या पो हाता हातावर चालणारे आमचे पोट आहेत सगळ्यांचे त्यामुळे त्यांना कुठंतरी एक जुप्त माप द्यावं त्यातवरून घरकुलचे प्रश्न त्यात पण आहेत त्यांची घरं आहेत गायरानमध्ये घरं आहेत त्यांचं म्हणून नियमित करून द्यावं आणि आमच्या समाजाच्या पाठीशी त्यांनी कायम राहावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांना भावी राजकारणाच्या ह्याच्यासाठी आम्ही समस्त वडार समाजातर्फे घडीलच मोठा झाला वडा समाजात शोधू शकतो वडार समाजाला मी अगदी लहानपणापासून जवळून बघत आहे त्यातील काही सांगितले माझे अगदी जुने मित्र आहेत लहानपणीचे मित्र आहेत तर त्यांच्या कथा व्यथा गोष्टी प्रत्यक्ष केलेलं काम हे सगळं मी स्वतःच्या डोळ्यांना अनुभवलेलं आहे तर त्यांचं जे हार्डवर्क असतं ते क्वचितच बघितलं तर एवढा हार्डवर्क करणारे क्वचितच दुसरा कुठला तरी समाज किंवा लोक असतील तर त्या हार्डवर्कच्या अनुषंगानं म्हटलं तर त्यांना <त्रुण> <Physically> तशा कुठलेही बेनिफिट्स आजपर्यंत मिळालेल्या नाही त्यांच्या बऱ्याचशा व्यथा मला माहीत आहेत त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही असतील तर त्या मला जाणून घ्यायच्या आहेत आणि हे मी त्यांना पूर्ण आश्वासन देतो की आजसुद्धा मी काही व्यथा त्यांच्या असतील काही प्रॉब्लेम्स असतील तर सॉल्व्ह करेन आणि जर का आमदार झालो तर त्यांच्या सर्व व्यथा सर्व जे काही त्यांचे रिक्वायरमेंट्स असतील ते कसे पूर्ण केले जातील याच्यावर मी माझा पूर्ण भर देईल ॲटलिस्ट बेसिक ज्या नेसेसिटीज आहेत बेसिक ज्या गरजा आहेत त्या तर मी शंभर टक्के ताबडतोब पूर्ण करेन त्या सोडून इतरसुद्धा ज्या गरजा असतील त्यासुद्धा कशा लवकरात लवकर पूर्ण केल्या जातील याच्यानंतर याची मी त्यांना शिक्षित तरुण ऑलरेडी जर का तसे बघितलात तर वडा समाज हा कन्स्ट्रक्शनमधला समाज असतो त्यांच्या सगळ्यांच्या वडिलांनी दग रस्त्यावर किंवा घरासाठी दगडं फोडून टाकी घालून जे दगडं फोडतो तसं करून उदरनिर्वाह केलेला होता आणि त्याच्यातून वर एक मला वाटतं बऱ्यापैकी आज इथं कॉन्ट्रॅक्टर लाईनमध्ये स्टॅबिलाईज झालेली व्यक्तिमत्व आहे ते पुरुषा व्यक्तिमत्व आहे शिक्षण घेतलेली व्यक्तिमत्व आहे चांगल्या चांगल्या नोकऱ्या करून आलेली व्यक्तिमत्व आहे आणि धंद्यात पडलेली व्यक्तिमत्व आहे तर अर्थातच समाज प्रत्येक पुढं जातो तसा वड समाज पण पुढं जात आहे पण हा वड समाज पुढं जाता जाते काही ह्याच्यामध्ये घटक मागे राहिलेल्या असतात तर त्यांचा पण प्रयत्न आहे की त्या घटकांनासुद्धा आपल्यासोबत आणावं आणि माझासुद्धा तोच प्रयत्न राहील की त्या घटकांनासुद्धा त्यांच्यासोबत प्रेम येऊन कारण एखादा पुढे गेला म्हणजे मागच्याला विसरून चालत नाही आहे त्यांना खूप काही करायचं आहे त्यांनासुद्धा स्वतःच्या वडाण समाजासाठी आणि त्यांच्याकडून मला नक्कीच त्यांना माझे विचार आवडले असेल विचारवंत माणसं आहेत ती आणि त्याच्यामुळेच ती कदाचित आकाई आम्हाला पाठिंबा आम्ही सुद्धा शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत तर त्या त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद पण मानतो आणि त्यांची सर्व कामं मी करून देईन यांची पूर्ण अन्वेषण लाईव्ह न्यूजसाठी चंदगडहून तापोबा गावडा